नमस्कार, मी सविता. माझ्या Nadbrahma चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या घरी कोणताही वाढदिवस असला की आपण बाहेरून केक आणतो, पण बाहेरून आलेल्या केकमध्ये भरपूर आर्टिफिशियल स्वीटनर सॅकरीन वापरले जाते, ते शरीराला खूप हानिकारक असते. म्हणून बाहेरून केक न आणता आज मी माझ्या मुलाच्या वाढदिवसाला घरीच मस्त लुसलुशीत गुलाबजामच्या चवीचा रवा केक बनवला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मिल्क पावडर, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी दूध, अर्धी वाटी दही आणि थोडीशी साखर घेतलेली आहे, व्हॅनिला इसेन्स, बेकिंग पावडर अर्धा चमचा, बेकिंग सोडा एक चमचा. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट आपण हा रवा केक बनवू शकतो. यासाठी ओव्हनची सुद्धा गरज नाही, हा गॅसवर कढईमध्ये सुद्धा इझिली बनतो. चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये एक वाटी रवा, पाव वाटी गव्हाचं पीठ, साखर, तूप, मिल्क पावडर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे छानसं बारीक फिरून घ्यायचे, कारण आपण जाड रवा घेतलेला आहे तो सुद्धा बारीक व्हायला पाहिजे. आणि जाड रव्यामुळं कधी कधी केक खाताना आपल्याला असा घास बसतो, त्यासाठी मी त्यामध्ये पाऊण वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि दूध आपल्या आवश्यकतेनुसार लागेल तसं आपण वापरायचं आहे. आता हे सध्या मी अर्धी वाटी दूध ह्याच्यामध्ये टाकते, बाकीचं लागेल तसं आपण वापरूया. मिक्सरच्या भांड्यातून सगळं आपण जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि ते दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून घेऊ. ते तोपर्यंत रेस्ट होतं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. आपण केक टीनला बटर पेपर लावून केक टीन तयार करूया. आणि तुम्ही विचार कराल की एवढी थोडी साखर टाकूनसुद्धा केक कसा काय गोड होणार, तर त्यासाठी मी एक वेगळी ट्रिक वापरणार आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर दोन चमचे साखर आणि एक अर्धी वाटी पाणी टाकून गुलाबजामचा पाक करायला ठेवलेला आहे. आता आपल्या बॅटरला भिजून दहा पंधरा मिनिटं झालेली आहे, त्यामुळे मी आता केक बेक करायला ठेवते. त्यासाठी फास्ट गॅसवर एक पाच मिनटं कढई आपण प्रीहीट करून घेऊया. आपली कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपलं बॅट बॅटरही छान भिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये इन्सेस बॅटरमध्ये इन्सेस टाकूया, थोडंसं पाच सहा थेंब इन्सेस आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून चांगलं एका दिशेमध्ये फेटून घेऊया. छानपैकी मिक्स झालेलं आहे बॅटर. आपण आता हे केक टीनमध्ये ओतून घेऊया. आता आपली कढई छान प्रीहीट झालेली आहे. आपण आता केक टीन कढईमध्ये ठेवूया, कढईमध्ये बेक करायला ठेवून देऊया. वरती झाकण ठेवूया आणि आता आपला गॅस बारीक करूया एकदम आणि पंधरा ते वीस मिनटं केक बेक करू. बघा आपला किती सुंदर केक झालेला आहे, मऊ लुसलुशीत आणि किती छान रंग आलेला आहे. आता तुम्हाला मी हे जे आपण मगाशी एक तारी पाक केलेला ना त्याचा काय उपयोग दाखवते बघा. तो ह्या केकवर असं स्प्रेड करायचं सगळं पाणी, त्याच्याने काय होईल, आपला केक एकदम गुलाबजामच्या चवीसारखा होईल, त्याला एकदम असा गुलाबजामसारखी चव येईल. असं सगळ्याभर हा जो पाक आहे ना तो सगळ्याभर स्प्रेड करायचा, म्हणजे तो आतमध्ये म्हणजे एकदम असा शोषला जातो आणि केकची खूप छान चव येते. तुम्ही एकदा असा करून बघा, खूप छान चव येते. एक पाच दहा मिनटं मुरून द्यायचा केक आणि मग आपण मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा मी तुम्हाला आता मस्तपैकी केक कट करून दाखवते, किती छान सॉफ्ट झालेला आहे बघा. मी तुम्हाला एक पीस दाखवते. छान मुरला ना तो केक, खूप सुंदर चव येते त्याची. बघा किती मस्त झालेला आहे, एकदम छान, दोन्ही बाजूनी रंगसुद्धा छान आलेला आहे. तर असा हा रवा केक तुम्हाला कसा वाटला तो जरूर सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, कारण माझ माझी ही पहिलीच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही लाईक शेअर करून मला सपोर्ट कराल.